आजच्या व्हिडिओमध्ये मी सोशल मीडियावर आहे ना ही गोष्ट आणणार नव्हते आणि व्हिडिओ मग व्हिडिओ पण टाकणार नव्हते बरं का. पण मग रात्री काय झालं, आठ दिवस झाले भांडणाला, म्हणजे माझे नाही बरं का, सासूचे भांडणं झाले होते. पण चुकी होती आमच्या म्हातारीची, पण त्यांनी असं बोलायला नव्हतं पाहिजे, पण तरी त्या बोलल्या. त्या गोष्टीची त्यांनी माफी पण मागितली त्या बाईचे हात धरून. त्या विषयावर मी तुम्हाला बोलणार आहे. रात्री म्हातारी इतकी ढसाढसा रडली ना, तर मला मी रात्री जेवणसुद्धा नाही केलं आणि अख्खी रात्रभर आहे ना मला झोपसुद्धा नाही आली. दिवस उगूस तर असं पाच मिनटाचं सुद्धा आहे ना मला डोळासुद्धा नाही लागला. इतकं अख्खी रात्र आहे ना टेन्शन टेन्शननी जागी होते मी. झालं असं होतं की आठ दिवसापूर्वी ना एका बाईबरोबर, तिचं नाव नाही घेणार मी आधी, नाव म्हणजे ह्या व्हिडिओमध्ये तर नाही घेणार. आठ दिवसापूर्वी तिचं म्हातारी संग भांडण झालं होतं. तर ह्या जे नाही बोलू ते गोष्ट बोलून बसले, मी खरं तेच सांगते. आणि त्याचा बदला तिने कसा घेतला, यांनी हात जोडून माफी पण मागितली. तिने तिच्या दारातून म्हणजे ज्या बाईच्या नवऱ्यापर नवऱ्याविषयी बोललो तर आता सध्याचे व्हिडिओ मी मध्ये कोणाचंच नाव घेणार नाही बरं का. तिच्या दारापर्यंत जायला पंधरा दहा मिनटाचं अंतर आहे. तिच्या दारामध्ये तिने म्हातारीला अवघड ठिकाणी लात पण मारली, तोंडात पण मारलं आणि इतक्या घाण घाण शिव्या देत देते ना तिथपर्यंत ओढीत नेलं. साऱ्या रस्त्याने माणसं बघत होते तरी ओढीत नेलं. तेव्हा मी गप का बसले होते, आपली चुकी होती म्हणलं चला जाऊ द्या. पण आहे ना इतकं टेन्शन देऊ राहिली ती बाई, इतकं टेन्शन देऊ राहिली. एक तर माझा नवरासुद्धा घरी नाही, मला आपण बोलायला जावा तर जास्त कमी भांडणं वाढले तर मला आहे ना हातपाय थरथर कापत येतं आणि घाम फुटतो. त्याच्यामुळे मी गप बसून घेतले आणि म्हातारीची बाजू कोणच घेत नाही बरं का तसं पाहायला गेलं तर. कारण आहे ना स म्हणजे जेव्हा झालं तेव्हा घेतली होती थोडीफार बाजू, पण नंतर आहे ना घरच्यांनी दारच्यांनी इतकं बोलू बोलू आहे ना म्हातारीने इतकं टॉर्चर केलं ना, म्हातारी रात्री अक्षरशः म्हणत होती की ना सगळ्यांचे बोलणे खाऊ खाऊन घेऊपर्यंत आणि तीनदा तीनदा लोकांचा मार खाऊ घेऊपर्यंत मी माझ्या जीवाचंच काहीतरी करून घेते असं म्हणत होती. आणि रात्री इतकी ढसाढसा रडली म्हातारी, मला इतकं वाईट वाटलं ना, लय वाईट वाटलं बरं का. त्या म्हणते तर मला जगायलाच नको म्हणते, तर तीनदा तीनदा लोकांचा मार खाऊन घ्यायचा, जे उठतंय जे नाही बोलन ते आळशी होते म्हणे. मला आठ दिवस झाले कुणीच याचे त्याचे ताडा ताडा बोलणे खाऊन घेऊ राहिले म्हणे मी, पण मी मी बोलले नाही बरं का त्यांना, बाकीचे बोलू राहिले पण मी एका शब्दाने बोलले नाही. जरी आम्ही दोघी बोलत नव्हतो पण त्या भांडणापासून मी त्यांना बोल त्यांना म्हणजे आधार दिल्यासारखं बोलू राहिले. जाऊ द्या गपची बसा, रडू नका. इतकं त्या बाईने पान उतारा केला ना, वयाचं भान नाही ठेवलं ना काही भान नाही ठेवलं. हा चूक झाली होती, बोलली होती ना म्हातारी, तर हात जोडून तिची माफी पण मागितली होती. मग तिने इतकं रामायण महाभारत वाढवायलाच नव्हतं पाहिजे. आणि ग्रामपंचायतमध्ये जावा तर तिथं पण आहे ना खऱ्याची साथ कोणी देत नसतं. हा सगळ्यांच्या डोळ्यावर आल्यासारखं होईल की हा तुमची म्हातारी बोलली, सगळे ना म्हातारीच्या विरोधातच बोलतील. त्याच्यामुळे आहे ना ग्रामपंचायतमध्ये सुद्धा नाही गेले. आणि ती बाई इतकी विचित्र, इतक्या विचित्र शिव्या देत देत रस्त्याने गेली ना, ज्याचं नाव तेच. आता ह्या वयामध्ये म्हाताऱ्या माणसाला कोणी म्हणन का तू जर आता दोन पोरं काढशील इतकी गांडीला तुझ्या आगे, अशा भाषेत शिव्या देत देत हाताला धरून फरफरत वडीत वडीत इतक्या दहा मिनिटाच्या अंतरावर मोठ्या मोठ्याने शिव्या देत गेली. तरी त्यानंतर मी तिच्या दुसऱ्या दिवशी तिच्या घरी जाऊन सांगितलं, मावशी म्हणून सांगितलं प्रेमाने की तू ये ना आता जे झालं ते झालं, याच्यावर परत काही बोलू नको, तू मारलं, तू शिव्या दिल्या, त्यानंतर आहे ना तू आता काही बोलू नको म्हणलं. म्हातारीला घरचे सुद्धा भरपूर बोलले म्हणलं, भरपूर शिव्या दिल्या, सगळ्यांचे बोलणे खाल्ले, तू काही बोलू नको म्हणलं आता. पण ती बाई ऐकायलाच तयार नाही. सगळ्यांपाशी नुसतं बोलती ती की आता ती कुठं पण दिसली ना तिला मी मारणारच, ती आता कुठं पण दिसली ना मी तिला मारणारच, अशी दुसऱ्यांपाशी बोलती बायांपाशी. मग त्या बाया येऊन मला बी सांगत्यात आणि म्हातारीला बी सांगतात. ते म्हातारीला इतकं डोकं डिप्रेशनमध्ये गेलंय ना, रात्री म्हणायची मी माझ्या जीवाचंच काहीतरी करून घेते, सगळा विषयच संपून जाईल, मी माझ्या जीवाचंच काहीतरी करून घेते, सगळा विषयच संपून जाईल. कसं तरी सम म्हणजे समजून सांगितलं. म्हणलं ह्या गोष्टीवर आहे ना व्हिडिओ जर नाही काढला, म्हातारीला जर तिने परत मारलं, ह्यांनी जर यांच्या जीवाचं काही बरं वाईट करून घेतलं, ते सगळं घरच्यांवर उलटन. झाल्या गेलेल्या प्रकाराला झालेत आठ दिवस. त्याच्यानंतर बी एक एक जणी येऊन सांगती ती तुला परत मारणार आहे, ती तुला परत मारणार आहे. एक तर त्या दिवशी एवढा अपमान झाल्यानंतर त्यांचं डोकं एवढं डिप्रेशनमध्ये गेलंय ना, त्यांना आपण काही बोललं रस्त्याने चालल्यानंतर ते सुद्धा ते लवकर ऐकायला येत नाही. इतकं म्हणजे असं डोकं हे झालं. बोलू नाही बोलल्या त्या, हात जोडून तिची माफी पण मागितली, पण ते झाल्या गेलेला प्रकार आहे ना, ती बाई असं विसरायलाच तयार नाही. म्हणजे ती बायांपाशी सांगती की मी तिला परत मारीन, मी तिला परत मारीन असं म्हणती. आणि तिकडे जाऊन सुद्धा नाही दिलं तिच्या गल्लीला आहे ना, म्हणजे म्हातारीला आठ दिवस झाले जाऊन सुद्धा नाही दिलं. कमवून की नको बाबा घरी कोणी नाही, माझा नवरा पण महिना झाला, आज राईट महिना झाला ते नाशिकला कामाला गेले, घरी दुसरं असं म्हणजे भांडणाचं भांडणामध्ये भाग घ्यायला कोणी नाही दुसरं, जे घेणारे ते सुद्धा त्यांच्या विरोधातच बोलू राहिले. तर त्यामुळे त्या म्हातारीला कोणाचा आधार नसल्यासारखं झालंय. आणि म्हातारीचं एकच रट्टा चाललाय, मी माझ्या जीवाचंच काहीतरी बरं वाईट करून घेते, सगळाच विषय मिटल, मी माझ्या जीवाचंच बरं वाईट करून घेते. असा डोक्याला ताप झालाय ना, मी जन्माला आल्यास अजून आहे ना एकदा पण अशी रात्र काढली नसन की मी रात्रभर जागी राहिलेले असन, पण रात्री ना मी जेवण नाही केलं आणि रात्रभर असा पाच मिनटं सुद्धा डोळा नाही लागला. इतकं डोक्यात टेन्शन आलं. असं वाटतंय जर काही करता काही करून घेतलं, घरी कुणी नाही काही नाही, तर मग नंतर काय करायचं. आणि लोक काय म्हणतील घरच्यांच्याच मुळं झालं, ते परत घरच्यांच्यावर स्टॉपरा देतील. आता तिने खरं तर तिने मारल्यानंतर सगळ्यांनी मिळून तिच्या दारात जायचं होतं, पण म्हातारीला सपोर्टला कोणीच नाही इथं.
मी एकटी म्हणून काय करू? मी चांगलं घरी जाऊन त्या बाईला समजून पण सांगितलं होतं, पण ती समजण्याच्या पलीकडे आहे. तिला ती म्हणती मी तिला जिथं दिसन तिथं इथून पुढं मारेन, जिथं दिसन तिथं इथून पुढं मारण्याचं काय करावं आणि काय नाही. माझं डोकं एवढं डिप्रेशनमध्ये गेलं, एवढं टेन्शन आलं. आता किती दोन वाजत आले, रात्री जेवण नाही केलं मी आत्तापर्यंत, अजून पण जेवण नाही केलं. नुसतं डोक्यात इतकं टेन्शन, इतकं वैताग वैताग आलाय ना, काय करावं आणि काय नाही, काही डोकंच चाललं नाही, सुचत नाही, काही समजत नाही, करावं तर काय करावं आणि काय नाही. इतकं विचार करा, तिला ती एक शब्द बोलली, म्हातारीने हात जोडून माफी मागितली, तिने म्हातारीच्या अवघड ठिकाणी लात मारली, तोंडात मारली, तिथं मिटवायला गेल्याच्या त्या ठिकाणी सुद्धा तोंडात मारली, परत हाताला धरून फरफटत घाण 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 शिवे देत नेली. तरी तिचं म्हणजे तिला असं शांतताच नाही झालं, तिचा जीव आत्मा शांतताच झाला नाही, तरी ती म्हणती परत मारीन. आणि म्हातारी म्हणती तिने मला परत मारलं तर मी माझ्या जीवाचंच काहीतरी बरं वाटोळं करून घेईन. मला डोकं चालना, करावा तर काय करावं, बोलावा तर काय बोलावं, काही सुचन असं झालंय नुसतं. पण त्या ग्रामपंचायतीमध्ये सगळं भांडण तंटा घेऊन जावा तर तिथं बी ज्याला म्हणजे काही असते समजदार काय असते तर आडमोठे, ज्याला हात धुता येत गांड धुता येत नाही ते तिथं आहे ना बोलून घेतात ताडा ताडा माणसाला. त्यामुळे त्या ग्रामपंचायतमध्ये सुद्धा जाऊशी वाटत नाही. हे असं भांडणाचे तंटामुक्ती गाव जरी असलं ना तरी तिथं सुद्धा असे तंटे घेऊन जाऊशी वाटत नाही. कारण चार माणसामध्ये असं ज्याला सगळे हात धुवून घेतात बोलायला, भांडणं जर झालेले असते कोणाचे तर असं समजून उमजून घेत नाही ते लोक. एखाद्याची बाजूबार जाऊ द्या, बोलली म्हातारा माणूस आहे, बोलला एखादा शब्द गेला तोंडातून निघून बोलण्याच्या भरामध्ये, तिने माफी मागितली हात जोडून तरी कवर लावून धरायचं. बरं त्या बाईने मारलं सुद्धा, घाण घाण शिव्या दिल्या तरी पण ते भांडणं मीठ ते घेईनाच. मलाच डोकं चाला नाही, करावं तर काय करावं, नाही नाही करावं तर काय करावं. धड पोलीस स्टेशनला जाता येत नाही, मी एकटी त्या म्हातारीला घेऊन कुठं पोलीस स्टेशनला जाऊ? बरं पोलीस स्टेशनला जाणं का व्हायना, गडी माणूस तरी संग पाहिजे ना. म्हातारीला घरच्यांनी आणि दारच्यांनी इतकं म्हणजे ना बोलून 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 इतकं म्हातारीचं डोकं डिप्रेशनमध्ये घातलंय ना. म्हातारीचा शेवटचा निर्णय फक्त मी माझा जीवच देते, मी जीवच देते. मला असं नको नको झालंय कालपासून. आठ दिवस झाले, आता तरी वातावरण शांत होईल, नंतर तरी वातावरण शांत होईल. बाकीच्या बायका येऊन बोलतात की तुमच्या म्हातारीला एवढं मारूस तर तुमच्यात काही दम नाही का, तुम्ही तिच्या घरी जाऊन तिला बोलले का म्हणून नाही. आता मी एकटी जाऊन काय बोलून काय करू, बाकीच्यांचा सपोर्ट नसल्यानंतर. तरी मी गेले होते, सांगितलं होतं, पण ती बाया काय ऐकायला तयारच नाही. माझं डोकं बंद पडलंय, काय करावा आणि काय नाही. मी व्हिडिओ याच्यासाठी टाकला, ह्या जर तिकडं जाऊन देत नाही, पण कदाचित आता आठ दिवस झाले, पंधरा वीस दिवसांनी म्हणा तिकडं जर गेल्या, तिने जर मारलं, ह्यांनी जर काही जीवाचं कमी जास्त केलं तर त्याचं खापर आमच्या घरच्यांच्या माथ्यावर न फुटता मी त्या बाईचंच नाव घेईन. मग तेव्हा नाव आसन घेईन की मग आहे ना, मग मा शेंडी तुटू ना तर पारंबी तुटू, मागं हटणारच नाही.
तिला असं झालंय की हिचे लेकं सुना काही बोलत नाही ना, त्याच्यामुळं ती पोची ओळखल्यासारखी करू राहिली. पण मग माझ्या दुखण्यामुळं मी मध्ये भाग घेत नाही. नवरा आज ना उद्या घरी दोन तीन दिवसात येणारच आहे. जर परत प्रकरण जर वाढलं ना तर मग आम्ही दोघं सुद्धा आहे ना शांत बसणार नाही. मी उगं मला वाटलं मिटत आहे मिटत आहे जाऊ द्या मरू द्यावा, नाही तर त्यांना बोलून घ्यायला एक दिवस बी नाही लागणार. भांडणं करायला काय दोन मिनिटात भांडणं होते, पण मिटल्याने मिटतं वाढल्याने वाढतं, असं ह्या विचाराने मी गप बसून आहे. पण जी बाई ती तिनेच ती सांगती तुमच्या म्हातारीला ती तिकडे गेलं परत मारणार, तुमच्या म्हातारीला ती तिकडे गेलं परत मारणार. आता परत मारायला गप बसा, डोकंच चाललं नाही माझं, काय करावं आणि काय नाही. आणि इथून पुढं आहे ना ती काही पण बोलू, अगर ज्यांच्यावरून भांडणं झाले ते काही पण बोलू, मी ते भांडताना आणि बोलताना आहे ना सगळे व्हिडिओ काढून टाकणार आहे. कुणी मला किती नावं ठेवले, काही म्हणलं काही केलं ना तरी मी ते व्हिडिओ डिलीट मारणार नाही. कारण इथं आहे ना लोक इकडून एकीकडून बोलते तर दोन्हीकडून बोलतात, मांडूळ आणि दोन्ही साईडने चालत येतं. भांडलं तर तिकडून म्हणतात भांडणाचा लय जोर आहे, नाही भांडलं तर तिकडून म्हणते तुमच्या माणसाला मारून तुमच्यात दम नाही का, असं दोन्ही साईडने बोलते. तर त्याच्यामुळे आहे ना मी भांडणं नाही मारणं नाही, तिला आहे ना व्हिडिओच्या माध्यमातूनच समजून सांगेन. ती जरी दारात आली, तिच्या दारातून गेलं, ती भांडली बोलली तरी मी तिचे व्हिडिओ काढून टाकणार आहे. आणि या म्हातारीला जर तिने परत मारलं, शिवे दिल्या, भांडली बोलली आणि या म्हातारीने जर कमी जास्त केलं, मी मग सांग समजून सांगायचा प्रयत्न करू राहिले, पण काय करणार आहे, रागाचा पारा एवढा चढल्यानंतर सगळ्याला प्रत्येकाच्या मनात एवढा आत्मान झाल्यानंतर सगळ्या लोकांना देखत मारल्यानंतर सगळ्यांच्या मनात विचार येतच ना माणसाच्या मनात, म्हणजे टेन्शन टेन्शन की बाबा आपलं सगळ्यांसमोर अपमान झाला, एका शब्दाने चुकलो आपण, त्या शब्दाची माफी मागितली तरी पण तीनदा तीनदा असा अपमान होत असल्यानंतर आहे ना गबासा गबासा काही कमी जास्त झालं, जिने मारलं ना मी तिलाच धरीन, बाकीच्यांनी कुणी भाग नाही घेतला ना तरी सुद्धा मी जिने मारलं, जिने एवढी आप खाल्ली, मारूनची मारून ती तीनदा तीनदा मारायच्या धमक्या देते बायांजवळ. आणि अशी असं तिला वाटतंय का बायांनी तिच्या घरी जाऊन सांगावा की म्हणजे असं इतकी तिची दहशत निर्माण झाली. म्हातारी आठ दिवसापासून कुठं जात बी नाही म्हणजे तिच्या गल्लीच्या साईडला आणि येत बी नाहीये, आणि तिला असं वाटतंय मला घाबरू राहिली, त्याच्यामुळे ना ती तीनदा तीनदा असे धमके देते, दिसन तिथं मारीन, दिसन तिथं मारीन. म्हणजे तू एका शब्दाने माफी मागली तरी तू तीनदा तीनदा उकरून काढायला तू एवढी किती डॉन आहे, किती तुझ्याकडे पैसा आहे ना तेच बघता येईल मग टायमाला. किती गावातल्या लोकांनी तुला सपोर्ट करतात ना ते सुद्धा बघता येईल मग टायमाला. तू साधं नको समजू सोशल मीडिया म्हणजे एकदम असं इथं कोणी किंमत देत नका का काही नाही देत. त्याच्यामुळे मी आठ दिवसापासून गप होते, पण काल आहे ना त्या त्यांचं आहे ना इतकं म्हणजे डिप्रेशन इतकं त्या त्यांना इतकं टेन्शन आलं ना की म्हणतात असं तीनदा तीनदा लोकांचा मार खाण्यापेक्षा ना मेलेलं बरं, माझं राहिलंच काय असं तसं.
खरं तर ही वेळ आहे ना त्यांना कोणी सपोर्ट करत नाही, त्याच्यामुळं आलेली. त्या चुकल्या मी मान्य करते, बोलू नाही त्या बोलल्या ती गोष्ट, पण त्यांनी हात जोडून माफी पण मागितली. आणि ते असं नाही की ती खोटं बोलल्या आणि प- पलटून पडल्या की मी नाही बोलले मी नाही बोलले. त्या म्हणल्या मी बोलले, माझ्या तोंडातून शब्द निघून गेला, मी माफी मागते. तरीसुद्धा भांडणाला एवढा जोर असल्यानंतर काय करावं आणि काय नाही, माझं तर डोकं चाललं नाही. आणि इथून पुढे आहे ना किती वातावरण पेटतं तेवढं पेटू द्या, पण जेवढं वातावरण पेटेल तेवढ्याचे मी व्हिडिओ काढूनच टाकणार आहे. पुन्हा नको पोलीस स्टेशनला जायला नको आणि कुठं ग्रामपंचायतीमध्ये जायला नको. खरं काय खोटं काय अख्ख्या गावाला कळन. त्याच्यामुळे ना व्हिडिओच्या माध्यमातूनच सांगन. जे काय मी बोलले ना ते एकूण एक शब्द खरं बोलले. आणि ह्या व्हिडिओमध्ये तरी मी कोणाचं नाव नाही घेतलं, नावसुद्धा घेतलं नाही आणि काय बोलल्या ते सुद्धा सांगितलं नाही. तर आता व्हिडिओ बघून कोणी म्हणू नका आमचे व्हिडिओ का आमच्याबद्दल व्हिडिओ काढून टाकला आणि आमची चव घातली. तुम्ही जेवढी या म्हातारीची चव घातली ना त्याच्या पटीने दहा पटीने मी व्हिडिओ काढून चव घालीन. मग ध्यानात धरायचं, मारणार नाही. कोण काय क्वालिटीचं आहे ना अख्ख्या गावाला माहिती आहे. त्याच्यामुळं आहे ना लायकीत राहायचं, नाहीतर आहे ना तिच्यावर व्हिडिओ काढायला एक मिनटंसुद्धा नाही लागणार. प्रेमाने त्या दिवशी मी समजून सांगितलं होतं, पण तिला वाटतंय म्हातारीला कोणाचा आधारच नाही. घरच्यांनी शिव्या दिल्या, बाहेरच्यांनी, जे उठतंय ते म्हातारीला बोलतंय, जे उठतंय ते म्हातारीला बोलतंय, जे नाही बोलन ते आळशी होतंय. त्याच्यामुळे त्यांच्या डोक्यात लय टेन्शन आलं आणि टेन्शन टेन्शनच्या भारत त्या म्हणतात मी माझ्या जीवाचंच काहीतरी करते. पण काही कमी जास्त झालं ना ध्यानात धरायचं. जेवढे बी ना जेवढे येत ना या भांडणामध्ये दोन्ही घरचे तेवढ्यांना मी धरीन. आणि इथून पुढं जेवढे बी ना व्हिडिओ भांडायला येते ना अथवा तिथं भांडायला बोलतील सगळ्यांचे मी व्हिडिओ काढून टाकणार आहे. पा जास्त पलीकडे काहीच करणार नाही.